दीपक केसरकरांनी आता व्हॅनिटी व्हॅन घेतलेली आहे, कारण ती आरामदायी व्हॅन आहे. पण ज्यावेळी या जिल्ह्यामध्ये त्यांच्या मतदारसंघामध्ये जिल्ह्यामध्ये कोविड होता, 2 वर्षामध्ये या माणसाने आपल्या मतदारसंघातील जनता किंवा इतर आपले कार्यकर्ते जिवंत आहेत की मेले आहेत याची पण कधी चौकशी केली नाही. आणि ती आता व्हॅन त्यावेळी जर कोविडमध्ये तरी वापरली असती तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांना किंवा लोकांना आणण्यासाठी तरी हॉस्पिटलपर्यंत त्या व्हॅनचा उपयोग झाला असता. पण मला निश्चित खात्री आहे या निवडणुकीमध्ये त्यांना ही व्हॅन कायमचा आराम द्यायला निश्चित उपयोग होईल.
विनायक राऊत बिनकामाचे खासदार आहेत असा भाजपकडून आरोप होतोय, कसं बघताय?
तर गेले 10 वर्ष विनायक राऊत या मतदारसंघातून खासदार म्हणून या जनतेने निवडून दिलं. लोकसभेमध्ये अनेक प्रश्न या जिल्ह्यातील संसदेमध्ये मांडण्याचा त्यांनी प्रयत्न केला. अनेक मागण्या जे या जिल्ह्यातील मेडिकल कॉलेज असो किंवा BSNL tower असो, BSNL टावरसुद्धा या जिल्ह्यात जास्तीत जास्त मंजूर करण्याचं काम खासदार विनायक राऊत यांच्या माध्यमातून झालेलं आहे. त्याचप्रमाणे विमानतळाचा प्रश्न गेला 20-25 वर्ष थांबलेला होता, तो सुद्धा प्रश्न असो, हायवेचा प्रश्न असो, हे विनायक राऊतने गेल्या 10 वर्षामध्ये संसदेमध्ये मांडून प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला.
राऊतांनी 10 वर्षात फक्त मोबाईल टॉवर बांधले असं भाजप आरोप करतंय, कसं बघताय?
म्हणजे एक तर भाजपने मान्य करतात की टावर हे खासदार विनायक राऊत साहेबांनीच आणले, कारण ज्यावेळी टावराचे उद्घाटन आपण आणले म्हणे उद्घाटन करत होते आणि आता भाजपने मान्य करतायत की हे टावर विनायक राऊत साहेबांनी आणले, हे आम्ही म्हणजे निश्चित हे समोरचे काम हे विनायक राऊतांचं दिसतं.
विनायक राऊतांचा मुलगा गीतेश राऊत याच्यावर मुलावर मायनिंग भ्रष्टाचाराचे आरोप होत आहेत, काय तथ्य आहे नेमकं यामध्ये?
ज्या ज्यावेळी रेडी गावातील ग्रामस्थांचे प्रश्न आले त्यावेळी मुळात हे जे रेडी मायनिंग आहे, कर्णा मायनिंग आहे, हे जनतेला माहिती आहे केव्हापासून कोणाच्या ताब्यात आहे, त्याची पाहणी, पॉलचे कोणते संबंध आहेत हे पूर्वीपासून सगळ्यांना माहिती आहे. पण रेडी गावातील ग्रामस्थांना सर्वसामान्यांना न्याय मिळत नव्हता, बाहेरच्या लोकांना तिथे न्याय मिळत होता. ते त्यांच्यासाठी न्याय मागण्यासाठी हे जे शैलेश परब असो किंवा गीतेश राऊत असो, हे त्यांच्याकडे पॉल यांना भेटून स्थानिक लोकांना न्याय देण्यासाठी तिथे गेले होते.